नमस्कार. लाडकी बहीण योजनेचे 4500 रुपये शासनाने आजपासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा करण्यास सुरुवात केली आहे. बऱ्याच लाडक्या बहिणीच्या खात्यावर आज पैसे देखील जमा झाले आहेत. कुणाकुणाच्या खात्यावर 4500 रुपये आज जमा झाले आहेत ते कमेंट करून नक्की कळवा आणि कुणाकुणाचे पैसे अजूनही खात्यावर जमा झाले नाहीत ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. काही महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये तर काही महिलांच्या खात्यामध्ये 4500 रुपये जमा करण्यात येत आहेत. ज्या महिलांच्या खात्यावर अजूनपर्यंत एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही त्यांनी बिलकुल काळजी करू नका, कारण तुम्ही जर या योजनेसाठी अर्ज केलेला असेल तर तुमच्या अर्जाची पडताळणी झाल्यानंतर तुमचा अर्ज मंजूर झाल्यावर तुमच्या अकाउंटमध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 3 महिन्याचे एकत्रित 4500 रुपये जमा होतील. त्यामुळे ज्या महिलांचे पैसे अजूनही खात्यात जमा झालेले नाहीत त्यांनी काहीही काळजी करू नका, तुमचे पैसे लवकरच तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतील. ज्या महिलांना या अगोदरच्या टप्प्यामध्ये पैसे मिळालेले आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये आता फक्त चालू महिन्याचे म्हणजेच सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा की ज्यांच्या अकाउंटमध्ये या अगोदर पैसे जमा झालेले आहेत त्यांना फक्त 1500 रुपये आणि ज्यांच्या अकाउंटमध्ये या अगोदर पैसे जमा झालेले नाहीत त्यांच्या अकाउंटमध्ये आता 4500 रुपये जमा होत आहेत. तर लाडक्या बहिणींनो, आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.